श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला या जगामध्ये सुखी राहण्याचा अधिकार आहे, पण आपल्यासोबत अशा अनेक घटना घडतात की त्यामुळे आपल्या मनात द्विधा मनस्थिती निर्माण होते. आपल्याला एखाद्या गोष्टीचा खूप त्रास होते. कधीकधी घरामध्ये वातावरण असं असतं की मन स्थिर राहत नाही. कधीकधी काही माणसं असतात की ते आपल्याला खूप त्रास देतात. मग अशा वेळी आपल्याला जर का मनशांती हवी असेल, आपल्याला काही प्रश्न पडले असतील आणि त्या प्रश्नांचे आपल्याला उत्तर हवे असेल तर कधीही पौर्णिमेपासून करा हा उपाय. हा उपाय म्हणजे कर्पूर होम. तर हा तंत्रशास्त्रातील एक महत्त्वपूर्ण आणि अतिप्रभावशाली व अतिउपयुक्त असा विधी आहे. या विधीमुळे आपलं मन स्थिर होतं, आपली विवेकबुद्धी जागृत होते, मनाला शांती लाभते. तसेच काही प्रश्न पडले असतात, योग्य तो मार्ग आणि योग्य ते उत्तर आपल्याला पटापट मिळायला लागते आणि आपले सर्व कार्य सिद्धीस जातात. प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळते. तर हा कर्पूर होम कसा करायचा आहे? तर आपल्याला एक पूर्ण नारळ घ्यायचा आहे, ज्याची शेंडी सोलून तो देवाजवळ बसून देवाजवळ मंदिरामध्ये ठेवायचा आहे. तो ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला कापराची वडी ठेवायची आहे. त्याच्यानंतर ती वडी प्रज्वलित करावी, म्हणजे नारळावरच कापूर पेटवावा. शेंडीजवळ नाही तर थोडाशा शेंडीच्या मागे मध्यामध्ये, नाहीतर शेंडी पूर्ण जळून जाईल. पहिली वडी संपण्याच्या अगोदर दुसरी वडी पुढे सरकवून कापराची ज्योत कायम तेवत ठेवावी. आणि अशा 7 वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या कापराच्या 7 वड्या करायच्या. पहिली संपायच्या आत दुसरी त्यावर ठेवायची, दुसरी संपत आली की तिसरी ठेवायची, तिसरी संपत आली की चौथी ठेवायची. अशा 7 वड्या आपल्याला ठेवायचा आहे. आणि हा सर्व विधी चालू असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करायचा आहे. हा विधी कधी करायचा? तर आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपण हा विधी करू शकतो. तसेच हे नारळ एकाच नारळावर आपण महिनाभर करू शकतो आणि पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी आपण ते नारळ बदलू शकतो. कधी कधी काय होतं की आपण जेव्हा त्याच्यामध्ये कर्पूर पेटवतो, कापूर पेटवतो, तेव्हा आतमध्ये जे पाणी असते ते उष्णतेमुळे आटून जाते आणि तो नारळ तडकतो. असे मधातच झाल्यास तो नारळ बदलून घ्यावा आणि जुना नारळ घ्यावा. कारण या आपण जेव्हा ही सेवा करत असतो, ही सेवा करत असतानाच आपल्याला त्याचे परिणाम जाणवू लागतात. म्हणजेच मनाचे नैराश्य जाऊन मन स्थिर होऊन आपली विवेकबुद्धी जागृत राहते. एखाद्या समस्येबाबत द्विधा मनस्थिती असल्यास त्यावेळी विधीने योग्य उत्तर आपल्या स्वतःच्या निर्णयानेच मिळते. म्हणून प्रत्येक पौर्णिमेपासनं हा उपाय, हा साधा आणि सोपा विधी आपल्या घरी करायला विसरू नका, कारण उद्या पौर्णिमा आहे आणि या विधीला आपण उद्यापासनं सुरुवात करू शकतो. श्री स्वामी समर्थ.